रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चाकूने भोसकून युवकाची हत्या, शेगाव शहरातील मटण मार्केटमधील घटना. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील आठवडी बाजारात रविवारी सायंकाळच्या सुमारास एका 32 वर्षीय तरुणाची चाकूने भोसकून हत्या केल्याची घटना घडली. या घटनेमुळे शेगाव शहरात खळबळ उडाली असून तणावाचे वातावरण निर्माण झाले. प्राप्त माहितीनुसार मृतक युवकाचे नाव नितीन नामदेव गायकवाड उर्फ गोलू, वय 32 आहे. तो मूळचा वाशिम जिल्ह्यातील असून सध्या शेगावातील नागझरी रोडवरील तीन पुतळा परिसरात वास्तव्यास होता. त्याच्या विरोधात विविध ठिकाणी तीन चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. जुन्या वादामुळेच ही हत्या झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. पोलिसांनी साक्षीदारांची माहिती घेण्यास सुरुवात केली असून घटनेनंतर आठवडी बाजारात गर्दी झाली होती. आरोपी आणि मृतक हे सोबतच राहत होते. आपापसात वाद झाला आणि त्यानंतर आरोपींनी कसाबच्या दुकानातील सुरा घेऊन नितीनवर सपासप वार केले. पोलिसांनी काही आरोपींना ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली आहे.